नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई या पदाकरिता कागदपत्र पडताळणीकरिता पात्र उमेदवारांची यादी जी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, अंतिम निवड यादी हीच आहे का आणि प्रतीक्षा यादी कधीपर्यंत लागेल याबद्दलची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासोबतच जेवढे काही उमेदवार पात्र झालेले आहेत कागदपत्र पडताळणीकरिता त्यांना डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे याबद्दलची पण माहिती मी सांगणार आहे. म्हणून व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून प्रत्येक भरतीची अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई संवर्गातील भरती दोन हजार पंचवीस मधील कागदपत्र पडताळणी उमेदवारांची यादी हे जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, तुमचे रोल नंबर, अप्लाइड कॅटेगरी म्हणजे की कोणत्या कॅटेगरीनुसार तुम्ही अप्लाइड केलेलं होतं आणि कॅन्डिडेट कॅटेगरी आणि त्यासोबत बघा तुम्हाला इथं डेट ऑफ बर्थ, तुमचे नाव आणि दोनशे पैकी जे नॉर्मलायझेशनचे मार्क्स आहे तुम्हाला किती मिळालेले आहे त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये इथं क्लिअरली तर सांगण्यात आलेलं आहे की सदरची यादी निवड किंवा प्रतीक्षा यादी नाही आहे. म्हणजेच की बघा, ज्या कोणा विद्यार्थ्यांचे डाऊट होते की निवड यादी लागलेली आहे अंतिम, तर बघा याबद्दलची ही अपडेट नाही आहे. तर बघा, जे उमेदवार कागदपत्र पडताळणीकरिता पात्र झालेले आहेत त्याबद्दलची माहिती आहे. अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली नाही आहे याबद्दलची पण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. आता बघा, यामध्ये जर बघितलं तर रोल नंबर वाईज तुम्हाला यादी देण्यात आलेली आहे. सर्वात आधी जर बघितलं तर बघा एकशे ब्याण्णव वरती हायेस्ट विद्यार्थी जो आहे तो तुम्हाला टॉपर तुम्हाला इथे दिसून येणार आहे. त्याखाली जर बघितलं तर बघा एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे शहाऐंशी, शहाऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी अशा प्रकारे ते तुम्हाला उमेदवार दिसून येणार आहेत. आता जर बघितलं हे जे टोटल जे पीडीएफ आहे ते एकोणतीस पेजेसची आहे. म्हणजेच की बघा यामध्ये तुम्हाला एक हजार प्लस उमेदवार जे आहे ते कागदपत्र पडताळणीकरिता पात्र झालेले आहेत आणि त्यांना जे आहे कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात येणार आहे. आता बघा, कागदपत्र पडताळणीकरिता कुठे बोलवण्यात येणार आहे याबद्दलची माहिती यामध्ये देण्यात आलेली नाही आहे किंवा वेबसाईटवर पण ते अवेलेबल करून देण्यात आलेली नाही आहे. जशी काही माहिती माझ्यापर्यंत मिळेल तशी मी तुम्हाला माझ्या Telegram देणार आहे त्याबद्दलची माहिती. आणि ही जी पीडीएफ आहे मी माझ्या Telegram शेअर केलेली आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत बघितली नसेल त्यांनी माझ्या Telegram जॉईन होऊन ही संपूर्ण जी माहिती आहे बघून घेसाल. आता बघा, या लिस्टमध्ये तुमचे नाव आहे का, असेल तर तुम्हाला कोणते डॉक्युमेंट लागणार आहे जे की कागदपत्र पडताळणीकरिता आवश्यक असणार आहे याबद्दलची मी माहिती देतो आणि प्रतीक्षा यादी कधी लागेल आणि निवड यादीबद्दल पण माहिती देणार आहे. आता जर बघितलं तर बघा, याची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते जर बघितलं आपण तर पुणेलाच होऊ शकते अशी शक्यता आहे आणि त्याच्याबद्दल पण तुम्हाला लवकरात लवकर अपडेट जे आहे तुम्हाला मिळणार आहे आणि जशी काही अपडेट मिळेल तशी मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे त्याबद्दल आपण बघूया. त्याआधी जर बघितलं तर तुम्ही इथं बघू शकता की कोणाला किती मार्क्स मिळालेले आहे, संपूर्ण माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. आणि ज्या कोणा विद्यार्थ्यांचे नाव असेल त्यांनी मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून पुढील प्रक्रिया जशी काही असेल त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगू शकेल. आता बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट काय आहे ते तुम्हाला मी सांगतो. चला, तर बघा, तुम्ही इथं बघू शकता की कागदपत्र पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे प्रमाणपत्रे सादर करण्याबाबत जे आहे तुम्हाला जाहिरातीमध्ये नमूद केलेलं होतं. आता बघा, कोणकोणती कागदपत्रे प्रमाणपत्रे लागणार आहे याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर जर बघितलं तर बघा, अर्जदार माहिती बरोबर असल्याचे स्वयं घोषणापत्र, त्यासोबत बघा शैक्षणिक अर्हतेचा पुरावा जे की तुम्हाला लागणार आहे, जे की बघा दहावी पासचे जे गुणपत्रक आणि त्यासोबत बघा प्रमाणपत्र जे आहे म्हणजे की बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. वयाचा पुरावा, जन्मतारखेचा पुरावा तुम्हाला लागणार आहे, जो की बघा जर तुम्ही दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल त्यावरती तुमचा जो वयाचा पुरावा आहे तो तुम्हाला दिसून जाणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असल्याबाबतचा पुरावा तुम्हाला लागणार आहे. खा-, राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवारांचे संबंधित प्रवर्गाचे जात प्रमाणपत्र म्हणजेच की बघा तुम्ही जर का एस सी कॅटेगरीमधून जर झालेले सिलेक्ट झालेले असाल तर तुम्हाला एस सी कॅटेगरीचं कास्ट सर्टिफिकेट, एस टी मधून जर असाल तर एस टी कॅटेगरीचं जात प्रमाणपत्र आणि ओबीसी मधून असाल तर ओबीसीचं प्रमाणपत्र लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र चालू आर्थिक वर्षातील बघा जे तुम्ही अर्जाला दिलेलं असेल नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र तेच तुम्हाला द्यावे लागणार आहे. त्याच खाली बघा पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा म्हणजेच की जे विद्यार्थी दिव्यांग पात्र झालेले असेल त्याचा पुरावा लागणार आहे आणि पात्र माजी सैनिक असल्याचा पुरावा म्हणजेच की बघा जे कोणी विद्यार्थी माजी सैनिक असल्याचा पुरावा तुम्हाला लागणार आहे. खेळाडूसाठीच्या आरक्षणाकरिता पात्र असल्याचा पुरावा तुम्हाला लागणार आहे. दहा नंबरला जर बघितलं तर अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा आणि अकरा नंबरला बघा महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच की तुम्हाला इथे डोमेसाईल सर्टिफिकेट पण मागितलं आलेलं आहे, ते पण तुम्हाला लागणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. आणि जे कोणी विद्यार्थी महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्याचा विहित नमुन्यातील दाखला म्हणजेच की जर का तुम्ही महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील राहायचे रहिवासी असाल तर तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे. तेरा नंबरला जर बघितलं तर बघा विवाहित स्त्रियांच्या नावात बदल झाल्याचा पुरावा म्हणजेच की ज्यांच्या नावात बदल झालेला आहे त्यांचा पुरावा तुम्हाला लागणार आहे, द्यावा लागणार आहे. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजेच की बघा दहावीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचा मराठी हा सब्जेक्ट तुम्हाला दिसून येणार आहे तर त्यांना म्हणजेच की ते दहावीचं प्रमाणपत्र लागणार आहे. आणि ज्यासोबतच बघा जर तुमच्या मार्कशीटमध्ये दहाव म्हणजेच की मराठी हा विषय दिसून येणार नाही तर अशा विद्यार्थ्यांना जे आहे तुम्हाला जे तुम्ही जिथून मराठी शिकलेले आहे त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे, तुम्ही लक्षात घ्या. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आता बघा हे जे तुम्हाला वेबसाईटवरती पण अवेलेबल करून देण्यात येणार आहे किंवा बघा याची जी माहिती आहे तुम्हाला माझ्या Telegram मिळून जाणार आहे की लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र कशा प्रकारे असते. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे असे जर बघितलं तर बघा टोटल सोळा जे आहे तुम्हाला डॉक्युमेंट इथे देण्यात आलेले आहे, जे की बघा कागदपत्र पडताळणीकरिता लागणार आहे.
आता बघा, हे संपूर्ण जे तुम्हाला म्हणजे की सेल्फ अटेस्टेड करून घ्यावे लागणार आहे दोन सेट, जे की तुम्हाला बघा एक सेट तुमच्याकडे आणि एक सेट तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे. आता बघा, जेवढे काही उमेदवार म्हणजे की एक हजार प्लस जे आहे ते कॅन्डिडेटना जे आहे कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्यात आलेलं आहे. आता त्यापैकी जर बघितलं किती विद्यार्थी गैरहजर राहतात ते आपल्याला समजून येणार आणि त्यानुसार जर बघितलं तर प्रतीक्षा यादी लागणार आहे आणि निवड यादी जे काही उमेदवारांचे डॉक्युमेंट सक्सेसफुली झालेले असतील त्यांची निवड यादी लागणार आहे. जशी काही निवड यादी लागेल तशी मी तुम्हाला माझ्या यूट्यूबवरती आणि Telegram चॅनलवरती अपडेट देणार आहे. म्हणून तुम्ही चॅनलला आणि Telegram ला जॉईन होऊन जा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकेल. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन भरतीची अपडेट घेऊन. धन्यवाद.